नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला या स्वाभिमानी केसरी मैदानात गटाला सेमीला चांगला असा थरार बघायला भेटला. गटालासुद्धा गाड्या जबरदस्त पळाल्या, तसेच सेमीलासुद्धा मित्रांनो गाड्या जबरदस्त पळाल्या. सेमीलासुद्धा काटाकीर लढते आपला बघायला भेटल्या आणि आता थोड्याच वेळात आपला फायनलचा थरार मित्रांनो बघायला भेटेल. मित्रांनो, आज फायनल ला घरनिकीचा राजा विरुद्ध चिमण्या ही एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटली. याआधी ही लढत मित्रांनो झाली नव्हती आणि खरंच या लढतीकडे सर्वांचं लक्ष आहे मित्रांनो. या फायनलमध्ये अ, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी रोमनसुद्धा आणि नवीन चेहरे देखील आहेत, त्याच्यामुळे या फायनलला खूप मजा येईल. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी रोमन कोणत्या तासावरून पळेल? तर मित्रांनो, तास क्रमांक तीनवरून रोमन आणि अ, रोमनसोबत आहे तो अ, संग्राम आपला पळताना दिसेल. तसेच घरनिकीचा राजा मित्रांनो आज आपला तास क्रमांक पाचवरून पळताना दिसेल. तसेच चिमण्या आणि अर्जुन आपला मित्रांनो पब्लिकने गाडी लागली आहे, तास क्रमांक एकवरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.